रात्री आलो होतो तर कोणीच नव्हतं इथं, पण आता गर्दी बघा ना. सकाळी वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण भरपूर जास्त मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पाठी बघताय तुम्ही, ते रामेश्वरमचं मंदिर आहे आणि आंघोळ करून आम्ही पुन्हा तिथेच येणार आहे. पण चला, गंगा स्नान झालेलं आहे आमचं. रामेश्वरमच्या समुद्रकिनारी आम्ही आंघोळ केलेली आहे सगळ्यांनी आणि आम्ही आता निघतोय कुंडामध्ये आंघोळ करायला. कवच तीर्थ आमचा तीस तिसरा स्नान झालेला आहे. चला, बावीस कुंडांना स्नान करून आता आम्ही बाहेर पडतोय. चला, जाऊ रूमवर. आम्ही पोहोचलोय या गाडीमध्ये, आम्ही आलोय अण्णा बरोबर. अभी come to Dhanushkodi. Good morning, सुप्रभात मंडळी. चला, आम्ही चाललोय समुद्रावरती आंघोळी करायला आणि तिथून त्याच्यानंतर कुंडांवरती आंघोळी आणि मग रूमवरती तयारी आणि मग दर्शनाला जाऊ रामेश्वरम ज्योतिर्लिंगामधला आठवा दर्शन आपला. बोला का?
गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत रामेश्वरम मंदिरमध्ये कुंडामध्ये आंघोळ करायला. तर तुम्ही बघू शकता, बघू शकता, जितेशला बघू शकता. जितेश, त्याची मोरणी एकदम गुड झालेली आहे.
तुमची का बॅट झाली का?
नाही, आमची बॅट नाही आले लखन झाला.
रात्री आलो होतो तर कोणीच नव्हतं इथं, पण आता गर्दी बघा ना. सकाळी वाटलं नव्हतं एवढी गर्दी असेल, पण भरपूर जास्त मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पाठी बघताय तुम्ही, ते रामेश्वरमचं मंदिर आहे आणि आंघोळ करून आम्ही पुन्हा तिथेच येणार आहे. पण आता सध्या चाललोय आम्ही आंघोळ करायला. हो, या ठिकाणी जा- जास्तीत जास्त पिंड पाडले जातात, त्यामुळे इकडे गर्दी आहे. सगळ्या पिंड पाडत आहे इकडे.
आता घे. अरे अरे महादेव! डोळ्यात पाणी घालवलं, आता डोलं बी उचकत नाही. चला, गंगा स्नान झालेलं आहे आमचं. रामेश्वरमच्या समुद्रकिनारी आम्ही आंघोळ केलेली आहे सगळ्यांनी आणि आम्ही आता निघतोय कुंडामध्ये आंघोळ करायला, जिथे सोळा कुंड आहेत आणि बावीस कुंड आहेत आणि त्या बावीस कुंडामध्ये जाऊन आंघोळ करूया.
बावीस कुंड.
चला, सगळे निघाले वरती, आम्ही तिघं होतो आता, आता आम्ही पण चाललोय बावीस कुंडामध्ये आंघोळी करायला. हा मुख्य प्रवेशद्वार आहे श्री रामेश्वरम देवांचा.
कमाई त्यांची.
पंचवीस रुपया.
दोन टेम्पो होता ना अंगावर. कमाई झाली किती बरं.
आणि कुंडामध्ये आंघोळ करायची तर पंचवीस रुपये तिकीट आहे आणि बावीस कुंडामध्ये आंघोळ करायला भेटेल.
ना इडली इडली बना डोसा डोसा चटनी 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 चटनी. जगदीप को बोला क्या इडली बनाने बोला है अभी सिखाएगा मैं.
कुंडांमध्ये आंघोळ करायला भरपूर गर्दी आहे. बावीस कुंडामध्ये आपल्याला आंघोळ करायची आहे आणि त्यासाठी भरपूरच गर्दी आहे. एक दीड तास झाला जवळजवळ आम्ही लाईनला आहे, पण अजून आंघोळीला आमचा काय नंबर लागलेला नाही. तोंड सगळ्यांचे आमचे कोमललेले आहेत. दर्शन काय होत नाही, स्नान काय होत नाही. रोशन भाऊ आपला सिक्सर किंग.
सिक्सर के रोशन यादव.
अरे मोये मागे आला का? दमला काय? हा, मार खाऊ खाऊ दमला. कवच तीर्थ आमचा तीस तिसरा स्नान झालेला आहे. बावीस मधले तीन स्नान झाले, आता चौथ्या स्नानावरती चाललोय. चौथा स्नान करूया जरा. हे बघा गर्दी बघा, आणि पाणी पूर्ण प्रत्येकाच्या अंगावरती नाही टाकत, बाल्टीने असं उडवतात बघा. खरं तुमची आंघोळ नाही झाली?
फायनली सहावा आंघोळ झाली, सहावी आंघोळ झालेली आहे आमची, म्हणजे सहाव्या कुंडामध्ये आंघोळ केलेली आहे. आणि अजून तिथून आपल्याला सोळा कुंडामध्ये अजून आंघोळ करायची, टोटल बावीस कुंडामध्ये आंघोळ करायची. चला सहाव्या कुंडामध्ये आम्ही आंघोळ करायला आलो. तीन चार पाच सहा, सातवा कुंड, सातवा कुंड या. ओम नमः शिवाय.
तू बोल ना, तुला बोललो नाही. हाय गाईज, आम्ही आता बावीसव्या कुंडमध्ये चाललो आहे. एकवीस कुंडाला जेवढा टाइम लागला ना, जरा बावीसव्या कुंडाला आम्ही.
फायनली बावीसव्या कुंडामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. कोडी तीर्थ.
ओम नमः पार्वती पते.
श्री कृष्ण अपने चाचा कामसन हत्या के अपने आप के छुटकारा मिल गया. चला बावीस कुंडांना स्नान करून आता आम्ही बाहेर पडतोय. चला जाऊ रूमवरती, कपडे चेंज करून मग पुन्हा दर्शनाला जाऊ. आमच्या बिल्डिंग वरनं व्ह्यूज होता, इकडे तुम्ही बघू शकाल मंदिर आहे रामेश्वरचं. चला दर्शन करूया. दर्शन बाकी होतं आमचं रामेश्वरमचं. अं, सोळा बावीस कुंडांमध्ये आम्ही आंघोळ केली आणि आंघोळ करून रूमवरती येऊन चेंजिंग वगैरे करून आता आम्ही पुन्हा दर्शनाला चाललोय. बोला नम पार्वती पते हर हर महादेव. चला फायनली रामेश्वरांचं दर्शन करायला आम्ही निघालोय सगळे, बाकी पुढे गेलेच. चला दर्शन करूया. दर्शनाचा दर्शनाची रांग साडेबाराला बंद होते आणि आम्ही निघालोय पावणे बाराला. बघूया पाऊण तासात दर्शन होतो का. चला फायनली श्री रामनाथ स्वामी मंदिराच्या इथे आम्ही पोहोचलोय. किती सुंदर आहे बघा ना कलाकृती. चला चला फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन आता आम्ही बाहेर पडतोय. खूप छान वाटलं रामेश्वराचं दर्शन करून. सगळ्यांनीच व्यवस्थित दर्शन केलेलं आहे. चला आता इथून बाहेर पडूया.
चला फायनली आम्ही तयारी करून निघालो, जेवलो. घरचा जेवण भेटला आज आम्हाला जेवायला, कारण पनवेलचे ट्रिपवाले आले होते. सो आम्ही त्यांच्याशी बोलणं केलं आणि त्यांनी आम्हाला घरचं जेवण दिलं, म्हणजे पुलाव, भात, भाजी, पापड, लोणचा, सगळे एकदम ता मारून जेवलेले आहेत. आणि आता आम्ही निघालोय धनुषकोडी. धनुषकोडीमध्ये दहा पॉईंट आहेत, त्याच्यामध्ये आता दहा पॉईंट आम्ही करायला चाललोय ते जवळपास. सो चला.
आणि ट्रिप अशी काढायची का जिथं रस्ता खलास झाला पाहिजे, अशी ट्रिप काढतो आम्ही.
हा हो दे खर्च.
व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, कमेंट आल्या त्या व्हिडिओ आपण चुका आहे.
चला फायनली निघालो आम्ही दहा स्पॉट करायला. चला दर्शन आमचं झालेलं आहे.
आता चाललोय धनुषकोडीला.
आता धनुषकोडी, जिथे रस्ता संपतो तिथलीच आमचा भाऊ ट्रिप काढतो.
हा, तिथे नेवालीपाड्याची टीम मध्ये जे सी सी.
हा. नेवालीपाडा.
बी इथं रेल्वे स्टेशन होता.
चर्च आहे. आम्ही पोहोचलोय या गाडीमध्ये, आम्ही आलोय अण्णा बरोबर. अभी कम टू धनुषकोडी. भरपूर पब्लिक आहे, भरपूर गाड्या लागल्या. आपल्याला शेवटच्या टोकावरती जायचं आहे. चला जाऊया पुढे. चला हा फायनली धनुषकोडी भारताचा आपल्या शेवटचा टोक आणि इथून वीस किलोमीटर अंतरावरती श्रीलंका आहे. सो आपण त्या टोकाला येऊन गेलेलो आहे. एक आठवण म्हणून ही व्हिडिओ आहे, तर पुन्हा पुन्हा येईल नाही येईल, त्यामुळे चला मस्त खूप छान वाटतं भारताच्या शेवटच्या टोकाला येऊन, कारण पहिल्यांदाच एवढा लांबचा प्रवास केलेला आहे आणि खूप छान वाटतंय.
चला, नवीन धनुषकोडी बघितली, ओल्ड धनुषकोडी बघायला आलो आपण. इथे जो चर्च होता, असं म्हणणं आहे की इथे जेव्हा पूर परिस्थिती झाली होती तेव्हा हे सगळं तुटलेलं आहे. हा एकोणीसशे चौसष्टला जेव्हा पूर परिस्थिती झाली होती तेव्हा ते सगळं तुटलेलं आहे आणि त्याच्यानंतर ती नवीन धनुषकोडी बनवलेली आहे. सो बघूया ओल्ड ओल्ड धनुषकोडी. बघा ना, पहिले आपल्याकडे यायचे, आता येत नाही. आता नवीन ट्रेंड आला म्हणून. बाकी बघा ना, शंख शिंपल्या.
गरम.
माकली, माकली ना, which fish माकली.
नाम क्या है, नाम? Name name.
चला, बिभीषण मंदिरामध्ये आलो. बिभीषण महाराज, बिभीषणांचं मंदिर आहे इथे आणि त्या मंदिरामध्ये आम्ही आलो दर्शनाला.
विभीषण चार मंत्रियों के साथ आकाश मार्ग से राम जी को मिलने आया. वानर दलों के इन पर हमला करने की तैयारी की, लेकिन हनुमान जी ने विभीषण के सात्विक स्वभाव को समझकर अपने वानर दल को शांत रहने का रहने को कहा.
അപ്പൊ കറക്റ്റ് കാര്യം പറഞ്ഞല്ലോ. അയ്യ അമ്മ അളിയനെന്തിയേ?
विभीषण और मायला माल्यवान रावण को सीता जी को वापस राम जी के पास भेजने की सलाह दी, लेकिन रावण गुस्सा होकर विभीषण को लात मारकर निकाल दिया.
जय जय जय.
नहीं, ग्यारह हो गया, एक बज गया ना अन्ना. पैसे दिला और एक दो.
तेरा.
इसका ना
मला
कुठं?
नीचे नहीं उतरेंगे, सामने से लेके जाओ.
नहीं उतरेंगे उतरेंगे, दिखाओ. चला, finally A P J Abdul Kalam आपले भारताचे राष्ट्रपती, त्यांच्या निवासस्थानी आम्ही चाललेलो आहे आणि बघूया सरांचं घर, त्यांचा राहणीमान कसा होता ते. चला, हे त्यांचं निवासस्थान आहे. हे आमचे, हे आपल्या भारताचे A P J Abdul Kalam sir International Foundation Mission of Life Gallery, first floor, Kalam Arcade, second floor. चला, कलाम सरांचा हाऊस बघूया आपण. कवड्याच्या मालिक. चला, सॉरी सॉरी सॉरी. चला, कलाम सरांचं घर बघूया आपण. खूपच आनंद होतोय, कारण ना पहिल्यांदा आपण कोणत्या राष्ट्रपतीच्या घराला व्हिजिट करतोय.
चला, दादांचे खूप खूप आभार. आणि दोन टायमात आपल्याला जेवायला दिला, तो सुद्धा घरगुती. कसं काय मित्रांनो, तुम्हाला दुपारचं जेवण कसं काय वाटलं? अं. <laughs> चला चला जेवण करूया. दोन टायमाचं जेवण दादांनी आपल्याला दिलेलं आहे. दादांचे मनापासून आभार. खूप छान जेवण होता. आणि रोशनला सुद्धा जेवण आमच्या आवडलेलं आहे.
इथं तो काय वड काय पन्नास टक्के.
<laughs> खूप छान जेवण आहे. आता वरण भात आणि भाजी सुद्धा बनवली आहे, चवळी बटाटा. चला जेवण करूया मस्त.